नर्मदे हर. आजचा आपला पस्तीसव्या दिवसाची सुरुवात श्री नीलकंठेश्वर महादेव मंदिर कौंटा येथील दर्शन घेऊन सकाळी साधारण साडेसातच्या सुमारास केली. दत्त महाराजाच्या चरणी लीन होऊन प्रवासाला सुरुवात केली. सूर्य महाराज बरेचसे वर आलेले होते. आम्ही सूर्य महाराजाचं दर्शन घेतलं आणि समोर असलेल्या मैयाच्या एका उपनदीच्या पुलावरून चालत चालत पक्क्या रस्त्याने आम्ही पुढे चालत होतो. आज असं वाटत होतं की पक्का रस्ता आमची पाठ सोडणार नाही, पायाचे हाल होणार होते. हे मनामध्ये विचार करून आम्ही चालायला सुरुवात केली आणि जसजसं पुढे जात होतो तसतसं पक्का रस्ता ही आमची काही पाठ सोडत नव्हता. आणि या पक्क्या रस्त्यावर पाय जरा जास्तच त्रास देत होते. आम्ही चालत होतो, झपाझप पावले टाकत पुढे जात होतो. आजूबाजूचा परिसर निहाळत होतो. रस्त्याच्या दोन्ही तर्फा झाडे होती, त्यामुळे ऊन काही लागत नव्हते, परंतु रस्ता पक्का असल्यामुळे जरा पाय दुखत होते. सकाळ सकाळची वेळ होती. बालभोगाचा तर आता प्रश्नच मिटला होता. जसे दक्षिण तट सुरू झाले होते, उत्तर तट सुरू झाले होते, तेव्हापासून बालभोग हा प्रकारच माहीत नव्हता. सकाळी असलेल्या आश्रमामधून चहाची प्रसादी ग्रहण करायची आणि चालायला सुरुवात करायची. ते थेट अकरा वाजेपर्यंत जे आश्रम येईल त्या आश्रमामध्ये जाऊन बसायचे. असा आमचा नित्यक्रम चालू होता. साधारण अकरा वाजता आम्ही बखतगड येथील दुर्गामाता मंदिरा येथे येऊन बसलो. तेथे असलेल्या बाबाजींनी आम्हाला दुपारच्या प्रसादीचा आनंद दिला. त्यांचे दुपारचे प्रसादी स्वीकार करून आम्ही पुढे श्री काजल माता मंदिर उमरा येथे येऊन पोहोचलो. येथे आल्यानंतर येथे असलेल्या बाबाजींनी आम्हाला चहाची प्रसादी दिली. येथे असलेले काजल माता यांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर थोडा वेळ विश्रांती केली आणि पुढे मा नर्मदा माता मंदिर कोसारिया येथे येऊन पोहोचलो.
संध्याकाळी साधारण साडेचार पाचच्या सुमारास आम्ही या मंदिरामध्ये येऊन पोहोचलो होतो. आमची नित्यकर्मे उरकली. सातच्या आसपास आम्ही पूर्ण आमची पूजा अर्चना आटोपली होती. आता वाट पाहत होतो ते रात्रीच्या प्रसादाची. साधारण साडेसात पावणे आठ वाजता आम्ही रात्रीच्या प्रसादी ग्रहण केला आणि
नर्मदे हर.
रात्रीचा आराम केला. तर सर्वांना नर्मदे हर. भेटूया पुढच्या.